हेलिकॉप्टरमधनं बावनकुळे खोट सातबारे मोफत देतो म्हणून त्या सांगतात. मला वाटतं आता हेलिकॉप्टरमधनं सातबारे टाकणार आहेत का माहित नाही आम्हाला, कारण की कोण म्हणते तिजोरीची चावी माझ्याकडे आहे, कोण म्हणते तिजोरीचा मालक मी आहे. जनता मालक आहे हे माहिती विसरलेलं आहे. एक लाख कोटी दोन लाख कोटीची आश्वासनं त्यांना द्यायची असतील त्यामुळे मुख्यमंत्र्यांना यावं लागतंय. मी काँग्रेसचा उमेदवार कागलमध्ये दिलेला आहे नगराध्यक्ष पदाचा, लोकांनी क्रांती करून काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून द्यावं. दृष्टी अधिवेशन घेणं गरजेचं आहे. ते अधिवेशन घेण्याची सक्षमता सुद्धा या सरकारमध्ये राहिलेली नाही. स्थानिक नेतृत्व ताकद नाही मतं घेण्याची, हे सिद्ध होते. नगरपालिका नगर परिषदच्या निवडणुका राज्यामध्ये चालू आहेत. प्रदेशाध्यक्ष असतील, विजय वडेट्टीवार जे असतील, थोरात साहेब आहेत किंवा आमचे सगळे नेते मंडळी, सुनील केदार आहेत, यशोमती ठाकूर आहेत, सगळे आपापल्या जिल्ह्यामध्ये आणि आपापल्या विभागामध्ये ताकदीनं प्रचारामध्ये त्या ठिकाणी आहेत. पुण्यामध्ये आम्ही जिथं शक्य आहे तिथं युती त्या ठिकाणी केलेल्या. काही ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की पक्षाचा विस्तार झाला पाहिजे, निकाल काय लागतो याच्यापेक्षा चिन्ह पोचलं पाहिजे. आणि साताऱ्यात पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या जात आहेत. सांगलीमध्ये विशाल पाटील आणि विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या जात आहेत. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणुका सुरू आहेत. आणि Kolhapur मध्ये आम्ही इंडिया आघाडी, महाविकास आघाडी म्हणून जिथं शक्य आहे तिथं आघाडी करून आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय.
विरोधकांचं म्हणणं असं आहे की Kolhapur, सांगली, सातारा आणि सोलापूरमध्ये काँग्रेसचं चिन्हच गायब झाले आणि नेते सुद्धा गायब.
मला वाटतं अभ्यास कच्चा आहे विरोधकांचा आणि काही माध्यमांमध्ये पण हे आले त्यांचाही अभ्यास कच्चा आहे असं मला म्हणावं लागेल. कारण की या नगरपालिका नगरपरिषदा बऱ्यापैकी बऱ्याच अंशी आपण आघाडी म्हणून अनेक ठिकाणी लढवत असतो. आता वडगावमध्ये आम्ही विद्याताई पोळ म्हणजे यादव साहेबांची आघाडी, congress प्रणित आघाडी, आम्ही पंधरा वर्ष congress प्रणित आघाडी म्हणूनच लढवतो. आता कुरुंदवाडमध्ये congress म्हणून आम्ही त्या ठिकाणी लढतोय. आजऱ्यामध्ये congress म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय. कागलमध्ये पहिल्यांदा आम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलेला आहे. चिन्ह आम्ही पोहोचवतोय, ठीक आहे, यश अपयश हा भाग वेगळा आहे, परंतु तिथं चिन्ह पोहोचवतोय. पन्हाळ्यामध्ये आमचे congress प्रणित आघाडीचे दोन बिनविरोध निवडून त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून मला वाटतंय जिथं चंदगडमध्ये सहा उमेदवार congress पक्षाचे आघाडीमधून त्या ठिकाणी उभे आहेत आणि म्हणून हातकणंगल्यामध्ये पूर्ण आपण congress म्हणून चिन्हावर त्या ठिकाणी उभारले. आणि म्हणून जे आरोप करतात, म्हणजे काही माध्यमांमध्ये देखील ही बातमी आली, त्यांनाही माझी विनंती थोडा अभ्यास करून बातम्या द्याव्यात. विरोधक बोलायला हरकत नाही, भाजपनं बोलायला काय हरकत नाही, परंतु माध्यमांमध्ये देखील किमान अभ्यास करणं गरजेचं आहे. कुठं कुठं चिन्हावर, मॅक्झिमम चिन्हावर आम्हीच उभारलोय Kolhapur जिल्ह्यामध्ये.
तर eknath shinde दिल्लीला जात आहेत, अमित शहाची भेट घेत आहेत, चर्चा वेगवेगळ्या पद्धतीने सुरू आहे. काय नक्की महायुतीमध्ये चाललंय असं वाटतं?
नाही, महायुतीमध्ये सावळा गोंधळ चाललाय हे महाराष्ट्रातली जनता बघते. कारण की कोण म्हणते तिजोरीची चावी माझ्याकडे आहे, कोण म्हणते तिजोरीचा मालक मी आहे. जनता मालक आहे हे महायुती विसरलेलं आहे. जनतेच्या करातले पैसे हे देतात, हे घरातले पैसे देत नाहीत, जनतेच्या करातले पैसे देत आहेत. हे महायुतीतले मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री विसरलेले त्या ठिकाणी दिसत आहेत. आता दीपक केसरकर म्हणतात की माझ्या विरुद्ध कटकारस्थान रचलं जातं. आता राज्य तुमचं आहे, तुम्ही गृहमंत्री म्हणून काम केलेलं आहे, कटकारस्थान कोण रचतंय हे भावनिक बोलण्यापेक्षा त्याचा खुलासा करणं गरजेचं आहे की त्यांच्या जीवाला काय धोका आहे का, कटकारस्थान कोण करतंय हे त्यांनी जाहीरपणे सांगितलं पाहिजे. फक्त कटकारस्थान रचते म्हणून भावनिक काहीतरी मतं मिळवण्यासाठी प्रयत्न करणं संयुक्तिक नाही आणि या तिघांच्यात आलबेल नाही हे एकंदरीत महाराष्ट्रातल्या लोकांना लक्षात आलेलं आहे.
शहाजी बापूंनी देखील परवा भाजपनं आमचा विश्वासघात केला अशा पद्धतीची भूमिका मांडली किंवा तशा पद्धतीचा अनुभव आले.
नवं काय नवं नवं काय भाजपनं आता uddhav thackeray साहेबांचा विश्वासघात केला असेल तर हे तर फार किरकोळ आहे, त्यांना बाजूला करायला वेळ लावणार नाहीत ते. आता ऑलरेडी भाजप बघतेच ना की कशा पद्धतीनं त्यांचं एकूण वागणं दोन्ही पक्षांच्या बरोबर चाललेलं आहे, तो त्यांचा भाग आहे, ते त्यांना कमी करणार हे जग जाहीर आहे. परंतु महाराष्ट्रातल्या जनतेला जे अपेक्षित महायुतीकडनं होतं ते झालेलं नाही. नाही, महायुतीमध्ये अस्वस्थता आहे हे आम्ही सांगण्याची गरज नाही, एवढी अस्वस्थता त्यांनी दाखवून दिलेली आहे. त्यांच्याच पक्षाच्या तिन्ही पक्षाच्या लोकांनी वेगवेगळ्या माध्यमातून दाखवून दिलेले आहे. म्हणजे eknath shinde म्हणतात की आमच्या पक्षातलं कोण घेऊ नका, म्हणजे त्यांना साकडं घालावं लागतं भाजपला, म्हणजे त्यांची पक्षावर किती पकड आहे हे देखील त्यांचं आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे. की म्हणजे सांगावं लागतं की कुणी एकमेकाचा फोडू नका, म्हणजे तुमच्या पक्षातल्या लोकांच्यावर तुमचा कंट्रोल नाही आहे हे सिद्ध झालेलं आहे.
मुश्रीफ म्हणते की दुबई सारख्या गार्डन्स मी तुम्हाला उपलब्ध करून देतो. आश्वासनाची खैरात चालू आहे, कशा पद्धतीने याकडे पैसा उपलब्ध आहे?
पैसा जितका उपलब्ध.
नाही, मला वाटते आता ऐंशी हजार कोटीची बिलं थकलेली आहेत हे परवा देखील जाहीर झालेलं आहे. नागपूरचं अधिवेशन होईल का नाही ही शंका निर्माण झाली आहे, कारण की नागपूरची कामं तिथली पूर्ण अपूर्ण आहेत असं कॉन्ट्रॅक्टरने सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्ही जे वैज्ञानिक दृष्ट्या अधिवेशन घेणं गरजेचं आहे ते अधिवेशन घेण्याची सक्षमता सुद्धा या सरकारमध्ये राहिलेली नाही, तेवढी सुद्धा आर्थिक ताकद राहिलेली नाही आणि म्हणून खोटी आश्वासनं द्यायचा हा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. मला वाटते पहिले महाराष्ट्रातले खड्डे भरा, मग गावठाण, सातबारा आणि दुबई हे लई लांब, फार लांब आहे, निदान खड्डे तरी महाराष्ट्रातल्या लोकांचे भरा. नाही, आम्ही आता जिल्ह्यातले आमच्या आमच्या स्तरावर या ठिकाणी प्रचार करतोय. प्रत्येकानं विभाग वाटून घेतलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही असेल, विश्वजित कदम असतील, विशाल पाटील असतील, प्रणिती शिंदे असतील, पृथ्वीराज चव्हाण साहेब कराडमध्ये बसून आहेत. आम्ही आपले आमचे विभाग या ठिकाणी वाटून घेतलेले आहेत, परंतु वरून कोण आणण्याची आवश्यकता आम्हाला त्या ठिकाणी नाही आहे. त्यांना लागणार आहे, कारण की खोटी आश्वासनं द्यायची आहेत, खोटे निवेदन, खोटं एक लाख कोटी दोन लाख कोटीची आश्वासनं त्यांना द्यायची असतील, त्यामुळे मुख्यमंत्र्यांना यावं लागतंय, सांगावं लागतं की एवढे पैसे मी देणार आहे. स्थानिक नेतृत्व ताकद नाही मतं घेण्याची, हे सिद्ध होते.
तुम्ही
अजून तुझ्या हा हा
नगरपालिका निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी म्हणून किती नगरपालिकेवर आपला झेंडा फडकेल असा अंदाज आहे?
नाही, आज आम्ही आता आजरा असू दे, हातकणंगले असू दे, शिरोळ असू दे, जयसिंगपूर असू दे, कुरुंदवाड असू दे, वडगाव असेल, आम्ही चंदगडमध्ये काही लोक त्या ठिकाणी उभे केलेले आहेत आणि म्हणून या सगळ्याच ठिकाणी आम्ही ताकदीनं त्या ठिकाणी उतरणार आहोत आणि आमचे जास्तीत जास्त निवडून नगराध्यक्ष आले पाहिजे तर आमचा प्रयत्न राहणार आहे.
जवळपास Kolhapur मध्ये तीन ठिकाणी महायुतीमध्येच मुख्य लढत आहे, सांगलीमध्ये तीन ठिकाणी महायुतीमध्ये लढत आहे, साताऱ्यामध्ये जरी आठ ठिकाणी महायुतीमध्ये लढत आहे आणि सोलापुरात पण आठ ठिकाणी. कुठेतरी महायुतीच नोरा कुस्ती करून पुन्हा राज्यामध्ये सत्तेत येण्याचा प्रयत्न करतायत नगरपालिका नगरपालिका, कारण थेट पक्षीय पातळीवरच्या निवडणुका आहेत.
नाही, मला वाटतंय नाही, ह्या पक्षीय पातळीवरच्या निवडणुका वेगवेगळ्या होतात, सगळीकडेच होतात. म्हणजे महायुती असू दे, महाविकास जिथं त्यांना युती करणं शक्य आहे तिथं त्यांनी केले असेल, परंतु ते लोकांना काय सांगतात हे महत्वाचं. लोकांना जे खोटं सांगतायत दोन्ही पक्ष, महायुतीतले तिन्ही पक्ष, ते लोकांनी जाणलं पाहिजे असं आमचं मत आहे. हे वेगवेगळे लढून मताचं डिव्हिजन करून स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न करतील, परंतु आज ते एकमेकाला शिव्या देतात, उद्या पोस्ट पोल अलायन्स करणार आहेत का? जनतेने विचारलं पाहिजे त्यांना, तुम्ही मतं मागायला लागले आता स्वतंत्रपणे, पोस्ट पोल अलायन्स तुम्ही करणार आहे का किंवा असंच थांबणार आहे तुम्ही? त्यामुळे हे लोकांना फसवायचं काम महायुतीतले लोक त्या ठिकाणी करतायत. लोक जाण आता लोकांना जाणीव त्याची झालेली आहे आणि निश्चितपणे जिथं जिथं महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत तिथं आम्हाला यश येईल.
सर, महानगरपालिका निवडणुकीसाठी
जिल्ह्यातील दोन राजकीय शत्रू देखील या निवडणुकीच्या निमित्ताने एकत्र येताना दिसतात. जिल्ह्यात जिल्ह्यातले दोन राजकीय शत्रू देखील या कागल कागल
कुठं नाव घेणं म्हणजे मला कळणार. हा, म्हणजे ते काय ते अरे कोण आता कोण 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 बरेच लोक एकत्र थांबा म्हणून म्हणलं कोण. आता तिथल्या कार्यकर्त्यांनी आता विचार करायचा आहे, कार्यकर्ते वाऱ्यावर सोडून एकत्र आलेले आहेत ते.
त्यांनी काही दिवसापूर्वी ज्या प्रभागातली नावं दुबार झाले किंवा गायब झाले असा आक्षेप केला होता, मात्र या सगळ्या युतीनंतर तो मुद्दा त्यांच्या प्रचारामध्ये गायब.
नाही, मग तेच म्हणजे ज्या कार्यकर्त्यांनी दोघांच्या निवडणुकीमध्ये ताकदीनं या ठिकाणी एकमेकाच्या विरुद्ध प्रचार केला, आता त्यांनी विचार करावा. आम्ही काँग्रेसचा उमेदवार कागलमध्ये दिलेला आहे नगराध्यक्ष पदाचा, लोकांनी क्रांती करून काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून द्यावं. कुठली महायुती म्हणजे ती महायुती तरी एक आहे का त्यांची?
महाविकास
म्हणजे कुठली महायुती त्यांनी त्यांनी त्याचा खुला भाजप कुठं लढलेला आहे?
चार ठिकाणी भाजप आहे, चार ठिकाणी
हा, तेच म्हणजे हा, मग तेच म्हणजे कुठली महायुती हे ठीक आहे, बोलायला हरकत नाही, बोलले तरी आमची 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 बलस्थान आहेत, तिथं आम्ही ताकदीनं लढणार आहोत आणि निकाल लागल्यावर स्पष्ट होईल की या जिल्ह्यातली जनता कुणाच्या बाजूने.
हसन मुश्रीफांनी एक अजब सल्ला दिलेला आहे. ते म्हणतात की म्हातारी कोतारी सोडू नका, ज्यांना कमी दिसते त्यांना सोडू नका, त्यांना एकत्र आणून त्यांचं मतदान तुम्हीच करा, अशा पद्धतीचा सल्ला त्यांनी मतदानाला दिलेला आहे.
मला वाटतं त्याचं उत्तर त्यांच्याकडनं घेणं गरजेचं आहे. मला वाटतंय की कशा पद्धतीने मी म्हणतोय काय, सत्तेतल्या सगळ्या एकूण लोकांची वक्तव्य बघितले तर कसंही करून मत मतदान मिळवा. म्हणजे लक्ष्मी गुलाबराव पाटील म्हणतात लक्ष्मी एक तारखेला येणार आहे, म्हणजे कसंही करून तिथं दीपक केसरकर वेगळं त्या ठिकाणी बोलतायत. सिंधुदुर्गमध्ये तर भाजप शिवसेना एवढी मोठी भांडणं आपल्याला पाहायला मिळतात, विदर्भातही तीच परिस्थिती साधारणपणे त्या ठिकाणी. आणि म्हणून या वक्तव्याची दखल निवडणूक आयोगानं घेणं अपेक्षित आहे. मगाशी आम्ही म्हणलं तसं सरकारचं आहे त्या रस्त्यांवर दुर्लक्ष आहे, आहे ते खड्डे भरता येत नाही. दुसऱ्या बाजूला शक्तीपीठचा शहाऐंशी हजार कोटीचा प्रकल्प आहे, हेलिकॉप्टरमधनं बावनकुळे खोटणं हो सातबारे मोफत देतो म्हणून त्या सांगतात. मला वाटतं आता हेलिकॉप्टरमधनं सातबारे टाकणार आहेत का माहित नाही आम्हाला, आता तेवढंच राहिले म्हणजे लोकांनी खाली बघावे आणि वरनं सातबारे पडतायत आमचे, आता तेवढं करा म्हणजे झालं म्हणा, म्हणजे विषय संपला म्हणा. म्हणजे आश्वासनांची खैरात, म्हणजे मला वाटते देशात आता एवढे आश्वासनं माहितीतल्या लोक देतात, कुठल्याही नेत्यांनी दिली नसतील एवढे आश्वासनं माहितीची त्या ठिकाणी मिळत आहेत, अशी परिस्थिती आहे.
राजू शेट्टींनी एक तारखेपर्यंत हे टोलनाके बंद करा आणि आंदोलन करू असं तुमचा पाठिंबा.
नाही, निश्चितपणे माझं त्यांची चर्चा झाली त्या संदर्भात की बाबा याच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे. की महाराष्ट्र शासनाचं लक्ष या रस्त्यांच्यावर आहे का नाही अशी साशंकता त्या ठिकाणी आहे. म्हणजे आज सातारा टू पुण्याचा रस्ता हा अंबानींच्याकडे होता, तो त्यांनी ऑलरेडी विकलाय दुसऱ्या कंपनीला, म्हणजे ऑलरेडी दोन हजार कोटीला तो रस्ता दुसऱ्या कंपनी, आता ती दुसरी कंपनी तो रस्ता करणार आहे. म्हणजे ज्या ज्या कंपनीनं कॉन्ट्रॅक्ट घेतलं त्यांनी ऑलरेडी तो त्याचं मॉनिटाईज करून त्याच्यातनं पैसे उचलले, म्हणजे ते बाजूला गेले. आता मग शासनाचं यामध्ये लक्ष आहे का नाही? आणि मुळातच की हे सगळे प्रकल्प आहे हे फक्त मलिदा खाण्यासाठी आहेत, लोकांच्या सेवेसाठी नाहीत. हे पुणे Kolhapur हायवेवरून या ठिकाणी लक्षात निश्चितपणे येत.